विश्वाचे कल्याण हो, सर्व जीवांचे रक्षण हो, लिंगायत सामरस्य हो. जय गुरु बसवेश, हर हर महादेव.
भारत देश, ಒಬ್ಬ ಲಿಂಗಾಯತ್, ಒಬ್ಬ ಲಿಂಗಾಯತ್.
ವಿಶ್ವಗುರು ಬಸವಣ್ಣವರಿಗೆ, ವಿಶ್ವಗುರು ಬಸವಣ್ಣವರಿಗೆ.
सांस्कृतिक नायक महात्मा बसवण्णांचा, सांस्कृतिक नायक महात्मा बसवण्णांचा.
सांस्कृतिक नायक महात्मा बसवण्णा की, सांस्कृतिक नायक महात्मा बसवण्णा की.
नमस्कार, जिल्हा बातमीमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आहे मी लातूरच्या महात्मा बसवेश्वर चौकामध्ये. या ठिकाणी काही समाज बांधवांनी आत्ताच जल्लोष साजरा केला आणि जगज्योती महात्मा बसवेश्वरांना पुष्पहार अर्पण केले. तर नेमकं काय नेमकं उत्साह साजरा केले, कशाबद्दल केले, याबद्दल आपण या ठिकाणी विचारणार आहोत. तर आपल्यासोबत आहेत रवी बिरादार. आपण प्रथम त्यांना विचारूया की नेमकं काय नेमकं उत्सव त्यांनी साजरा केला आज.
सर्वांना शरणू शरणार्थी. आज या ठिकाणी लातूर येथे सर्व लिंगायत समाज बांधव जमा झाले. याचं कारण म्हणजे 12व्या शतकामध्ये जे महात्मा बसवण्णा यांनी अनुभव मंटपाच्या माध्यमातून पूर्ण भारत देशाला लोकशाही दिली. त्यानंतर त्या काळामध्ये वर्णव्यवस्था आणि जातीव्यवस्था होती, याचा अंत करून त्या ठिकाणी समतेची जी काही संस्कृती आणलेली आहे त्याचा आदर व सन्मान म्हणून कर्नाटक सरकारने नुकतेच त्यांना सांस्कृतिक नायक ही पदवी बहाल केलेली आहे. तर तो त्यांच्यासाठी खूप मोठा आनंद, आमच्यासाठी खूप मोठा आनंद उत्सव असून त्यांच्यासाठी खूप मोठा सन्मान आहे. त्यानिमित्त या ठिकाणी लिंगायत समाज बांधव जमलेले आहेत. या ठिकाणी फटाके वाजवून, पेढे वाटून, एकमेकांना संवाद माध्यमातून या ठिकाणी आनंदोत्सव साजरा केला जात आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी खूप मोठा आनंदोत्सव आमच्यासाठी आहे. त्यानिमित्त आम्ही या ठिकाणी जमलो आहे. सर्वांना शरण शरणार्थी.
झाला असं वाटते का? आणि महाराष्ट्र सरकारने पण असे धाडसी निर्णय घेतले पाहिजेत की बरेच दिवसापासून आपली मागणी मंगळवेढ्यामध्ये मोठा अश्व पुतळा तयार व्हावा, त्याबद्दल निर्णय सरकार घेत नाहीये, तर याबद्दल काय सांगा?
ह्या निर्णयाला फार काही उशीर झालेला नाही आहे. वेळ आल्यानंतर सर्व निर्णय घेतले जातात. तर ही जी आहे 12व्या शतकातला जो इतिहास आहे तो इतिहास लोकांपर्यंत आजपर्यंत आला नाही. आता आला, त्यामुळं आता तो सर्व निर्णय होत आहेत, एका एका गतीनं होत आहेत. तर ही 12व्या शतकामधली जी क्रांती आहे ही या इतिहासामधून शिकवलीच जात नाही आहे. ती शिकवली जात नसल्यामुळं जनतेला माहीत नाही. त्यामुळं बसवांना फक्त पुतळा आणि फोटोपुरता लोकांना माहिती आहे. त्यांचा जो इतिहास आहे, त्रोटक इतिहाससुद्धा लोकांना माहीत नाही. 12वं शतक म्हणजे 1105ला त्यांचा जन्म झाला, 1167ला त्यांचा मृत्यू झाला. हा जो 62 वर्षाचा जो काळ आहे तो काळसुद्धा म्हणजे हायलाईट झालेला नाही आहे म्हणजे जनतेसमोर. तो जो काळ होता त्या काळामध्ये त्यांनी काय केलं, जे सप्तशैव होते त्या काळातले सात शैवांच्या शाखा होत्या, त्या विकृत स्वरूपामध्ये फोफावलेल्या होत्या. बसवण्णांनी काय केलं, ते सप्तशैव सगळे नष्ट केले आणि स्वतंत्र लिंगायत संस्कृती निर्माण केली आणि त्या संस्कृतीच्या आधारावरतीच नंतरच्या काळामध्ये त्याला लिंगायत धर्म म्हणून ओळखलं जाऊ लागलं. आणि हा लिंगायत धर्म हा बसवण्णा आणि त्यांची जी बहीण आहे, मोठी बहीण माता नागाई, ह्या दोघांच्या नेतृत्वाखाली ही सर्व उभारणी झालेली आहे. तर ह्या दोघांच्या जी चरित्र आहे, त्यांचा इतिहास आहे, तर तो समाजापर्यंत येणं हे म्हणजे सरकारचं म्हणजे महत्त्वाचं कार्य आहे. त्याच्यामध्ये जे आहे बसवण्णाचा जो पिरियड आहे तो सर्वात जास्त पिरियड हा मंगळवेढ्यामध्ये गेलेला आहे. म्हणजे त्यांचा जर काळ पाहिला 1105 पासून 8 वर्षे त्यांनी बागेवाडीमध्ये राहिले, नंतरचे 8 वर्षे त्यांनी इंगळेश्वरला राहिले, इंगळेश्वर नंतर त्यांनी कुडल संगमला शिक्षणासाठी 12 वर्षे राहिले. हा इतिहास म्हणजे असं म्हणजे ही झालेला आहे, तो म्हणजे लिखित स्वरूपामध्ये आहे, बसवण्णांच्या वचनामधूनद्वारे आज आपल्यासमोर उपलब्ध आहे. आणि तिथं 12 वर्षे कुडल संगमला शिक्षण पूर्ण केल्यानंतर ते मंगळवेढ्याला जिथं म्हणजे चालुक्याचं जे राजवट होती तिथं बिज्जळ राजाची, तर त्यांच्याकडे नोकरीसाठी त्यांनी मंगळवेढ्याला ही झालेले आहेत, स्थानापन्न झालेले आहेत महामंत्री म्हणून. तर तिथं ते 20 वर्षे राहिलेले आहेत मंगळवेढ्यामध्ये. आपलं भाग्य असं आहे, ते मंगळवेढा भाग हा महाराष्ट्र प्रांतात आहे आणि तो सर्वाधिक कार्यकाळ त्यांनी तिथं काढलेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी कल्याणला 12-13 वर्षे त्यांनी काढलेले आहेत. तर ही जी आहे,
ठीक आहे सर, धन्यवाद आपले.
हो, बिलकुल घेतलाच पाहिजे. आणि महाराष्ट्र शासनाला आम्ही या मार्फत विनंती पण करू शकतो की बाबा महात्मा बसवण्णाचा एवढा मोठा इतिहास आहे, 770 शरण एवढी क्रांती आहे आणि या क्रांतीचा पूर्ण इतिहास शैक्षणिक अभ्यासक्रमामध्ये सुद्धा इन्क्लूड केला पाहिजे आणि मंगळवेढ्याचं स्मारक तर झालंच पाहिजे. आणि कारण महाराष्ट्रामध्ये जवळपास 10 कोटी लिंगायत बांधव आहेत, कारण हा आमचा अत्यंत भावनेचा आणि याचा प्रश्न आहे, जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. तरी या शासनाने त्याच्यावर लवकरात लवकर निर्णय घेणे अपेक्षित आहे.
महामानवतावादी महात्मा बसवण्णा व 770 शरणांना प्रथम या भारत देशाची मूळ संस्कृती हे शिवसंस्कृती आहे आणि त्या शिवसंस्कृतीचे जनक हे महात्मा बसवण्णा आहेत. हे भारताला नव्हे विश्व मानवतावाद्यासाठी फार अभिमानाची आणि आनंदाची बातमी आहे. त्यामुळे कर्नाटक सरकारचे आणि त्या मंत्रिमंडळाचे आपण सर्वांनी आभार मानून.
कर्नाटकामध्ये जो निर्णय झालेला आहे तर या निर्णयाबद्दल आपलं काय मत आहे आणि कशा पद्धतीने आपण उत्सव साजरा केला आहे?
सोशल हिरो म्हणून जगज्योती महात्मा बसवेश्वरांचा सन्मान कर्नाटक सरकारने केलेला आहे. त्यामुळे मी कर्नाटकामध्ये सध्या जे विद्यमान सरकार आहे, सिद्धरामय्या डी शिवकुमार काँग्रेसचं जे सरकार आहे त्या सरकारचा मी अत्यंत आभारी आहे, त्यांचं अभिनंदन करू इच्छितो. 12व्या शतकामध्ये सोशल रिव्होल्युशन करणारे, सामाजिक क्रांती निर्माण करणारे समतानायक बसवण्णा हे कुठल्याही प्रकारची रक्तपात न करता अगदी वैचारिक पातळीमधून त्यांच्या जीवनविषयक तत्त्वज्ञानामधून त्यांनी समाजामध्ये जी क्रांती निर्माण केलेली आहे, ती क्रांती ही पहिली भारतामधली अशी क्रांती आहे की जिथे कुठल्याही प्रकारचा मर्डर न होता, कुठल्याही प्रकारचा बळी न जाऊ देता क्रांती केलेली, सामाजिक परिवर्तन केलेले हे बसवेश्वर होते. त्या काळामध्ये त्यांच्या सर्व शरणांनी जी काही संस्कृती जोपासलेली आहे, जसे आपल्याकडे अभंगवाणी आहेत त्या पद्धतीने तिकडे एक वचनं आहेत आणि वचन साहित्याच्या माध्यमातून एक वेगळी संस्कृती आणि एक सामाजिक परिवर्तन जे निर्माण केलं, त्या संस्कृतीचे जनक महात्मा बसवण्णांचा ज्यांनी आता सध्याच्या सरकारने जे सन्मान केलेला आहे, त्या सन्मान केल्याबद्दल सर्व आम्हा भारतीयांना
विजय असो.
मानवतावादी बसवण्णाचा लिंगायत धर्म संस्थापक महात्मा बसवण्णाचा
विजय असो. विजय असो.
तर हे होते लिंगायत समाज बांधव. आपण पाहतात जिल्हा बातमीचं हे सोशल मीडिया न्यूज चॅनल. सर्वांनी या बातमीला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त फॉरवर्ड करा. धन्यवाद.